बार्शी तालुक्यातील ढोराळी ते घराला लागली शॉर्ट सर्किटने आग लाखो रुपयांच्या वस्तूंची सर्किट रा रांगोळी आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साधारण अकरा ते साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान शहाजी बलभीम आवारे राहणार ढोराळी तालुका बार्शी यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली या आगीमध्ये घरातील जीवनावश्यक वस्तू शेतातील साहित्य भुईमुगाच्या शेंगा ज्वारी सोयाबीन खताची पोती सोपा शेत घरातील टी व इतर साहित्य जळून खाक झाले आग लागल्याची माहिती मिळतात गावातील लोकांनी आग विझवण्याचा प्रयत्न करून आग आटोक्यात आणली यावेळी एम एस सी बीचे कर्मचारी आणि वैराग पोलीस स्टेशनचे कर्मचारी पंचनामा करण्यासाठी दाखल झाले आहेत आणि साधारण साडे अकरा अकरा वाजता माझ्या सर्किटमुळे आग लागली आग लागली आहे आणि त्यात माझे बरेच किती वाजता आग लागली साधारण अकरा साडे कशामुळे लागली काय काय तुमच्या नुकसान झाले टी व्ही नमस्कार मी प्रवीण काकरे शिवसेना तालुका प्रमुख पार्शी आज कोहरे या गावामध्ये घराला साधारणतः साडे अकराच्या दरम्यान शॉर्ट सर्किट मुळे आग लागली आज तसं पाहिलं तर वेळामुश्या असल्यामुळे घरातील सर्व लोक शेतामध्ये गेली होती गावातील लोक सगळे शेतामध्ये गेले होते आम्ही स्वतः सगळे शेतामध्ये असताना या ठिकाणी आगीचा डोंब दिसला आणि सर्व गाव जामून येऊन या ठिकाणी आग या ठिकाणी विजवण्याचा प्रयत्न केला आग विजवून विजवून आज आता आम्ही घरामध्ये प्रवेश केलाय ठिकाणी तुम्ही वास्तव परिस्थिती बघताय संपूर्ण शेतीमाल या ठिकाणी बहिम निघाल्या बहिम शेंगा ज्वारी सोयाबीन आणि शेतीसाठी आणलेलं खत आणि जीवन उपयोगी सगळं सर्व साहित्य या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक वस्तू टी व्ही फ्रीज म्हणजे संसार उपयोगी वस्तू या ठिकाणी घरातल्या संपूर्ण सगळ्या ठिकाणी जळून खाक या ठिकाणी तुम्ही बघताय जळून पूर्ण खाक झालेले आहेत म्हणजे या ठिकाणी राहिले म्हणायला फक्त भिंती या ठिकाणी शिल्लक राहिले आहेत आणि या आवारे कुटुंबियाचं या ठिकाणी जे नुकसान झालं आहे न भरून निघणारा या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि या ठिकाणी या नुकसानाची भरपाई भरपाई या शासन योग्य ती कारवाई होऊन लवकरात लवकर आवारे कुटुंबियांना शासनानं मदत करावी ही विनंती या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या वतीने करतो आणि सांगतो हिंद जय माहिती मी सरपंच श्री प्रदेशमुख लोराळे आज वेळा मजल्या दिवशी सर्वजण शेतात गेलेली असताना गावातून बऱ्याच लोकांचे फोन आले की शहरी यावर यांच्या घराला आग लागलेली आहे प्रत्यक्ष आम्ही इथं आलो तर तोपर्यंत आग ती लागलेली होती घरात कोणी प्रवेश करायचं धारस करणं गेलं अग्निशमन दलाच्या गाडीला फोन केला तर त्यांची गाडी यायला उशीर लागत होता गावातल्या सर्व लोकांनी जमा होऊन पवारणीचे ब्लोअर आणून आग नियंत्रणात आणली घरात आता आग प्रवेश केला तर पूर्ण संसार उपयोगी साहित्य इलेक्ट्रॉनिक वस्तू शेंगा सोयाबीन हरभरे खताची खाता संसार उपयोगी सर्व साहित्य शंभर टक्के त्यांचं जवळ नुकसान जात आहे तरी लवकरात लवकर यांचा शिलदार तलाठी भाऊसाहेब यांनी पंचनामा करून जे काहीशा संदर्भाने नुकसान पण पाहिजे हे यांना मिळाले होते